Sharad pawar सोडलं, अजितदादा केव्हा त्याला जोडा बसेल की.
हम्म. हम्म.
शेंडगेचं ते सारं गबाळ त्याला मिळलं पुतण्याला, विलास शेंडगे, विलास शेंडगे म्हणून गद्दारी केल्यावर, गद्दारी नाही केलं नाही बसणार.
कुठल्या? हो, विलास शेंडगे त्याला म्हणजे हा बर. नमस्कार. आता काका मला सांगा, वयस्कर योजना जी सुरू केली सरकारने, माहिती आहे का तुम्हाला सुरू केलेली?
माहिती नाही आणि ते पैसे शेतकऱ्याला मिळतात ते बी मिळत नाही ते पैसे.
बर.
आज किती आठ दहा महिने झालं बंदच आहेत.
बर.
हे गव्हर्नमेंट लबाड आहे,
बर. लबाड कसं काय लबाड देत नाही?
पैसे देतच नाही तर नुसतं पेपरला देते आउट, बातमीला देते आउट,
होय ना, बर. हा म्हणजे जाहिरात फक्त करतोय.
जाहिरात करते.
बर. जुना काळ कसा होता हो?
जुनी चांगली खरी माणसं होती.
बर. जुने कोण कोण नेते तुम्हाला आवडायचे?
नाही नाही आवडायची कोण नव्हती का, आम्ही आम्ही लहान होतो कशाला आवडायची. आम्ही चांगल्या
वसंतदादा पाटलांचा काळ कसा होता हो?
चांगला होता.
हा.
वसंत आला आम्ही साहेब मिटिंगला गेलो, मी इनेच्या गाडी ड्रायव्हर होतो कोतवाल साहेबाकडे.
अच्छा.
मिटिंगला सारा ड्रायव्हर चहा पार्टनर, तीस चाळीस गाडी असणार दादा मिटिंगला.
बर. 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 बर.
सर्व ड्रायव्हरला चहा पाजवणार पाठवणार दादा.
बर. बर.
अशी दा दादाची अशी स्थिती होती, अशी पुरी माणसं होती.
बर. बर.
ते माझा आणि तुझा काही नाही, सर्व सारखी.
बर. बर. बर.
चला.
यशवंतराव चव्हाणांचा बी काळ बघितला असेल तुम्ही.
नाही नाही एवढं नाही बघितलं.
हे आताचे कसे आहेत हो हे मुख्यमंत्री eknath shinde म्हणा, हे परवा काहीतरी तुमच्याकडे कुठं भेटायला येऊन गेले एक.
हा एकवंत शिंदे, शिंदेला नुसतं आपलं
हा. हा.
मुख्यमंत्री गेलं नाही पाहिजे, पण भाजप असूनच कोणी बाजीराव असं त्यानं हे धरले ना, भाजप संगत दुरुस्ती केली म्हणजे काय येडा आहे का?
हा. हा. हा.
चला कोणतं ते मुख्य दुसरं ते गेला तर दुसरा येणारच आहे की.
हा.
ते आहेत सारे तसले तरी जाऊ दे मरू द्या.
बर. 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 हे अजितदादांनी शरद पवारांना सोडलं कसं, काय काय वाटतं तुम्हाला? काठी पलीकडे हातात धरा की.
हा Sharad pawar सोडलं, अजितदादा केव्हा त्याला जोडा बसेल की
हम्म. हम्म. बर.
अगदी.
बर, जोडाच बसल.
हे बघा, हे तुम्हाला अनुभव सांगतो ना ना एक अनुभव सांगतो.
बर, ते जाऊ द्या. शेतकरी हा, बर बर, बोला बोला.
शेंडग्याकडे होतो मी, लारेर होतो पहिला ते.
बर. हम्म.
आणि मग ते शेंडग्याचा पुतण्या आला, पुतण्याला मोठं केलं त्यांनी.
हम्म. हम्म.
पुन्हा ते मंत्रालय हे काँग्रेसमध्ये गेल्यावर सार शि शिवाजी शेंडगे बारा वर्ष त्यांच्याकडे.
शेंडगे म्हणजे असे शिवाजीराव शेंडगे. हम्म. काय काय म्हणून होता तुम्ही?
नाही ड्रायव्हर होतो मी.
हो का? होय ना.
आणि मग ते हे झाल्यावर शेंडगेचं ते सारं गबाळ त्याला मिळलं पुतण्याला, विलास शेंडगे, विलास शेंडगे म्हणून मुका होऊन मेला.
हा. हा. हम्म. कुठल्या? हो, विलास शेंडगे. ऐक.
आम्ही भेटायला जाय नवरा बायको, तर त्याची बायको एकदा पातळ काढली, हे उदन उदनवाडीचा आबा आबा त्याची मुलगी होती, त्या लग्नाला होतं लग्नात म्हणजे परमेश्वर जोडा मारतो, ह्याला उशिरा कोणी जोडा बसल,
हम्म. बर. बर. अच्छा, म्हणजे विलासराव शेंडगेना जसा जोडा परमेश्वराने दिला तसा त्याला म्हणजे हा.
ह्याला सुद्धा बसल की. गद्दारी केल्यावर, गद्दारी नाही केलं नाही बसणार.
बर. अच्छा, तुम्ही शिवाजीराव शेंडगेंची आठवण सांगितली.
त्यांची धनगर समाजामध्ये फार लोकप्रियता होती, त्यांनी आरक्षण त्यांच्यामुळे मिळालं म्हणतात, एन टी आरक्षण.
हा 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 चांगलं चांगला माणूस होता.
तर कसं तुम्हाला,
चांगला माणूस, नाही नाही चांगलाच माणूस होता.
तुम्ही ड्रायव्हर हो.
मी मराठी असून घरच्यावर होतो बारा वर्ष,
अच्छा, तुम्ही मराठा होता पण त्यांच्या घरच्यासारखं.
घरच्यासारखं होतं.
काय जरा दोन चार आठवणी सांगा जरा.
नाही नाही सर्व चांगलं होतं.
म्हणजे ड्रायव्हर करत असं घरच्यासारखं त्यांनी तुम्हाला कसं जपलं, जरा एक थोडीशी आठवण सांगा.
काय नाही, घरच्यावर जागीर खायला प्यायला सर्व बाहेर नेलं की सर तेच सांभाळणार.
बर बर
राहणार चांगली माणसं होती पहिली.
बर अच्छा, बर, धन्यवाद.
चला राम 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 राम.
अं, तुमचं नाव नाव सांगा.
शिवाजी विश्वनाथ फडतरे.
अं, नमस्कार काका, तुम्ही तुमच्या जुन्या आठवणी सांगितल्या.
राम राम.
तुम्ही शिवाजीराव हो ना, शिवाजीराव शेंडगेंकडे तुम्ही ड्रायव्हर म्हणून होता बारा वर्ष, त्यांनी एन टी आरक्षण.
हे चांगली माणसं होती. आधी लारू ड्रायव्हर होतो आणि मग इथं आटपाडला आटपाडला आल्यावर आईच्या हातापायनं वारं गेल्यावर ते शेजापाजारी म्हणलं तू असल्यावर तुझी बायको चांगली सांभाळ आईला.
हा काठी पकड घ्या. हा हा हा
आणि मग त्या सांभाळत म्हणल्यावर मी इथं फिरायला लागलो, तो दादाच केलं ड्रायव्हर आहे म्हणून. बाबासाहेब दादाने बोलवून घेतलं, तुला महिना शंभर रुपये देतो म्हटलं. म्हणलं मी लारी ड्रायव्हर आहे. आणि म्हणजे आम्ही तुला शिकवायला जीप.
बर, कोण बोललं?
बाबासाहेब दादा, बाबासाहेब दादा राजेंद्र अण्णाचे वडील.
हा, अच्छा, म्हणजे ते बोल. बर बर बर
आणि मग त्यांच्याकडे राहिलं पाच सात वर्ष.
बर
अण्णा लेंगरे निवडून आल्यावर हुकी आली मुंबईला जायची.
बर
घराला गेलं पस्तीस रुपयाला आणि गेलो मुंबईला. ते महागायला ते हा रूम बिम ते लिहून घेतलं ना, गावात राहायचं पण मोकळ्यानं जाऊन कसं चाललं.
तुम्ही हा हा बर
मग तिथं उतरलं, आंघोळी केली, सकाळी गेलो.
हा बर
आलो मग दा सर्वांना भेटलो, म्हणलं अण्णा लेंगरे दा दादाला ह्याला म्हणलं मी आता काय मग गावाला येत नाही.
बर हम्म
पण येऊ नको म्हणले, तुला मुंबईतली माहिती आहे का? तर भाई माहिती आहे. आम्ही रीतीमध्ये गाडून गली ना गली माहिती आहे.
हा बर
म्हणले आम्हाला फिरून दाव मुंबई.
हा
मुंबई फिरून दावली दिवसभर.
हा
दुपारी जेवायला घातलं मला आणि संध्याकाळी बाबासाहेब दादाने अजून पन्नास रुपये खिशात घातले.
हा बर
म्हणजे एवढी माणसं बिन मागता बाबासाहेब दादाने, अशी चांगली माणसं होती.
बर कुणी घातले पैसे पण? बर बर बर
<laughs> चला राम राम.
राम राम, धन्यवाद.